माझ्या मुलाची हाडं मोडून त्याला ठार करण्यात आलं. माझ्या मुलाला मारहाण करून त्याचे प्राण घेतले. माझा मुलगा गेला त्यानंतर 5 दिवसांनी मला कळवलं, मला काहीच सांगितलं नाही. मुलगा जिवंत असताना पोलिसांनी फोनही केला नाही. हे शब्द आहेत परभणीच्या हिंसाचारात आपल्या पोटचा गोळा गमावलेल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या आईचे. परभणीमध्ये एका समाजकंटकाने संविधानाच्या प्रतीची नासधूस केली आणि त्यानंतर परभणीसह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जाळपोळीला सुरुवात झाली. याच जाळपोळीमध्ये एका निष्पापाने आपले प्राण गमावले आणि हा निष्पाप म्हणजे somnath suryawanshi. मागील 10 दिवसांपासून सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणी राज्यभरात चर्चा रंगतीये. मात्र ज्या कुटुंबावर आपल्या पोटच्या गोळ्याला गमावल्यानंतर दुःखाचा डोंगर कोसळलाय त्यांना सांत्वनापलीकडे अजून कुणाकडूनच कुठलीच मदत झाल्याचं दिसून येत नाही. दरम्यान या प्रकरणी आज काँग्रेसचे नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी सुद्धा परभणीचा दौरा केला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. या भेटीनंतर rahul gandhi यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि या घटनेप्रकरणी अनेक गंभीर आरोप केले. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली असा गंभीर आरोप राहुल गांधींनी केला. इतकंच नाही तर सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येमागचं कारण म्हणजे सोमनाथ हा दलित होता असं खळबळजनक विधान सुद्धा राहुल गांधींनी केलं. दरम्यान यानंतर सोमनाथच्या आईने देखील माझ्या मुलाची हत्या करण्यात आली असं म्हटलंय. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने नेमकं काय म्हटलंय हे आपण आता पाहूया. माझ्या मुलाची हाडं मोडून त्याला ठार करण्यात आलं. माझ्या मुलाला मारहाण करून त्याचे प्राण घेतले. माझा मुलगा मेला त्यानंतर 5 दिवसांनी मला कळवलं. मला काहीही सांगितलं नव्हतं. मुलगा जिवंत असताना मला पोलिसांनी फोन केला नाही. मला सांगण्यात आलं की सोमनाथ हा तुमचा मुलगा, त्याचा मृत्यू झालाय, त्याची बॉडी घेऊन जा. मला थेट असा संदेश आला आणि हेच आता आम्ही राहुल गांधींना सांगितलं. माझ्या मुलाच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हायलाच हवी अशी मागणीही सोमनाथच्या आईने केली. आम्ही राहुल गांधींना आतापर्यंत काय काय घडलं ते सगळं सांगितलं आणि यावेळी सोमनाथ सूर्यवंशी हृदयविकाराच्या झटक्याने गेला कसा असं मुख्यमंत्री कसं काय म्हणू शकतात असा प्रश्न राहुल गांधींनी विचारला असं सुद्धा सूर्यवंशी कुटुंबाने सांगितलं. दरम्यान rahul gandhi यांच्या भेटीदरम्यान काय झालं तेही आपण पाहूया. rahul gandhi म्हणाले की सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची मी आत्ताच भेट घेतली, तसंच ज्या ज्या लोकांना मारहाण झाली त्यांच्याशी सुद्धा मी बोललो. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांनी मला शवविच्छेदनाचा रिपोर्ट दाखवला, काही फोटो आणि व्हिडिओ सुद्धा दाखवले. सूर्यवंशीचा मृत्यू हा कोठडीत झालाय. पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या केली आहे. मात्र या घटनेची माहिती देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विधानसभेत खोटं बोलले आहेत. सूर्यवंशी दलित आहे म्हणून मारला गेलाय. सूर्यवंशी संविधानाचं रक्षण करत होता. RSSची ही विचारधारा आहे, संविधानाला संपवण्याची ही विचारधारा. आमची मागणी आहे की या घटनेत जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. दरम्यान rahul gandhi यांच्या या भेटीनंतर व विशेषतः विधान व आरोपानंतर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा पुण्यातून माध्यमांशी संवाद साधताना rahul gandhi यांची परभणीमधील कुटुंबियांना दिलेली भेट ही केवळ राजकीय हेतूने पुरस्कृत होती असंही म्हटलंय. महाराष्ट्र सरकार हे संवेदनशील आहे आणि या प्रकरणाचा तपास होतोय, यामध्ये कुटुंबाला आवश्यक ती मदत केली जाईल असं आश्वासन सुद्धा राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे. दरम्यान ज्या प्रकरणावरून हा एकूण वाद पेटला ते प्रकरण नेमकं काय होतं ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूया. परभणी जिल्ह्यात 10 डिसेंबर रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. या घटनेनंतर परभणीत हिंसाचार झाल्याची घटना घडली. या घटनेचे संपूर्ण राज्यात पडसाद उमटले होते. हिंसाचाराच्या प्रकरणात पोलिसांनी काही जणांना अटक केली होती. यामध्ये पोलिसांच्या कोठडीत असताना somnath suryawanshi या तरुणाचा मृत्यू झाला. सूर्यवंशीचा कोठडीत मृत्यू झाल्याप्रकरणी विरोधकांनीही गंभीर आरोप केले होते. सोमनाथ सूर्यवंशीला कोठडीत मारहाण झाल्याचे पुरावे सुद्धा काही विरोधकांनी पत्रकार परिषदा घेऊन त्यामध्ये दाखवले होते. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूर्यवंशीच्या मृत्यू संदर्भात विधानसभेत सुद्धा स्पष्टीकरण दिलं होतं. त्यानंतर मागील 10 दिवसांमध्ये बऱ्याच प्रकारे या मुद्द्यावरून चर्चा झाली. आज rahul गांधींनी सुद्धा परभणीमध्ये जाऊन सूर्यवंशी कुटुंबियांची भेट घेतली. यापूर्वी शरद पवार सुद्धा परभणीमध्ये पोहोचले होते, तर आज महायुतीचे काही नेते सुद्धा परभणीच्या दौऱ्यावरती आहेत. दरम्यान या प्रकरणी सूर्यवंशी कुटुंबाला नक्की कोणत्या रूपात न्याय मिळणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. याविषयीचे सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी Loksattaच्या YouTube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.